पेंढा भरलेल्या चालत्या टेम्पोला आग लागल्याने तो टेम्पो चालक महेंद्र सुधाकर दांडेकर याने सुमारे 300 मीटर लांब आणून थांबवला. या धाडसी चालकाने रहदारीचा रस्ता आणि तेथे असलेली वस्ती वाचविण्यासाठी आपल्या जीवावर उदार होत ही धाडसी कामगिरी केली. ही घटना रविवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास महाड रायगड मार्गावरील कोळोसे गावाच्या हद्दीत घडली. एक आयशर टेम्पो हा एका गावातून गुरांचा चारा भरून खेड बाजूकडे जात असताना तो कोळसे गावाच्या हद्दीत आला असता महावितरणच्या लोंबकळत्या असलेल्या तारा टेम्पोला लागल्याने टेम्पोतील पेंढ्याने पेट घेतला. सुका पेंढा असल्यामुळे संपूर्ण टेम्पोने त्वरित पेट घेतला. चालकाच्या हे लक्षात आल्यानंतर चालकाने कोळसे गावाच्या हद्दीमध्ये असलेली वस्ती आणि रहदारीचा विचार करता पेटता टेम्पो त्याने चालवीत पुढे सुमारे 300 मीटर अंतरावर आणून ठेवला. त्यानंतर तेथील स्थानिक ग्रामस्थ आणि महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या बंबांनी आग विझवण्यास सुरुवात केली. मात्र तोपर्यंत संपूर्ण टेम्पो हा जळून खाक झाला होता. टेम्पो चालक महेंद्र सुधाकर दांडेकर याच्या धाडसाचे मात्र सर्वत्र कौतुक होत आहे. या अपघाताची माहिती महाड शहर पोलीस ठाण्याला दिली नसल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दरम्यान महावितरणच्या या रस्त्यापासून जवळ असलेल्या विद्युत तारांबाबत ग्रामस्थांनी महावितरणकडे अनेक वेळा तक्रारी केल्या असल्याचे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.